अयोध्यामध्ये प्रभू श्रीरामचंद्रांचं भव्य असं राम मंदिर बनवून तयार झाले, आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. तर बांधवांनो, या मंदिरामध्ये जो मूळ गाभारा आहे त्या गाभाऱ्यामधली प्रभू श्रीरामचंद्रांची अतिसुंदर अशी मूर्ती कोणी बरं बनवली असेल? तर बांधवांनो, या ठिकाणी बघा, मंदिराच्या परिसरामध्ये भारत सरकारने अनेक कारागीर बनवले होते बघा, प्रसिद्ध असे कारागीर आपल्या भारत देशातल्या कानाकोपऱ्यातून. आणि प्रत्येक कारागिराने, प्रसिद्ध कारागिरांना त्या ठिकाणी प्रभू श्रीरामचंद्रांच्या मूर्त्या बनवल्या होत्या बघा, अति सुंदर. आणि या सगळ्या मूर्त्यामधून एक अतिशय सुंदर अशी मूर्ती तिथल्या कमिटीने पसंत केली बघा. तर कोण असेल हा भाग्यवंत कारागीर की यानं प्रभू श्रीरामचंद्रांची मूर्ती बनवली बघा, आणि ती बातमी आजच आली. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत आपण पहा, छोटासा आहे. अयोध्येतल्या राम मंदिरात 22 जानेवारीच्या दिवशी प्रभू श्रीरामांची मूर्ती स्थापन करून प्राणप्रतिष्ठा करणार आहेत. रामलल्लाची म्हणजेच बालरूपातील प्रभू श्रीरामांची मूर्ती मंदिरात असणार आहे. याशिवाय श्रीराम, लक्ष्मण, sita, hanuman यांची सुद्धा मूर्ती मंदिरात असणार आहे. तर मूर्ती बनवणारा कारागीर अति भाग्यवंत म्हणावा लागल. आणि त्या कारागिराचं नाव म्हणजे प्रसिद्ध मूर्तिकार अरुण योगीराज यांनी साकारलेली मूर्ती गाभाऱ्यात प्राणप्रतिष्ठा करून ठेवली जाणार आहे बघा. अरुण योगीराज यांनी साकारलेल्या मूर्तीची निवड झाली बघा सगळ्या कारागिरांच्या मधून. केंद्रीय मंत्री प्रह्लाद जोशी यांनी सांगितले बघा. तर आपण पाहणार आहोत की अरुण योगीराज कोण आहेत. तर बांधवांनो, अरुण योगीराज कर्नाटकमधल्या मैसूरमधले आहेत बघा. अहो, त्यांचं घराणं जवळजवळ 5 पिढ्या झाल्यात. मूर्तिकार बनवण्याचंच काम आहे, मूर्ती बनवण्याचं त्यांचं 5वी पिढी आणि संपूर्ण देशामध्ये प्रसिद्ध मूर्तिकार आहेत. देशाचे पंतप्रधान narendra modi यांनी सुद्धा कौतुक केले बघा या कारागिराचं. आणि त्यांना जो वारसा आहे त्यांच्या घरातून मिळाला. बांधवांनो, अनुवंशिकता ही निश्चित असते बघा. अरुण योगीराज यांना लहानपणापासून मूर्ती बनवण्याची आवड होती. तर बांधवांना, या तरुणानं जवळजवळ MBA केले आणि MBA करून खाजगी कंपनीत नोकरीसुद्धा केली ती बघा. परंतु नोकरीत मन लागलं नाही, कारण ते हाडाचे कलाकार होते. आणि लहानपणापासूनच मूर्तीचं बनवण्याचं वेड असल्यामुळं त्यांच्यातला जो मूर्तिकार आहे तो जागा झाला आणि 2008 साली त्यांनी नोकरी सोडली आणि आपला पिढ्यानपिढ्या असणारा हा व्यवसाय त्यांनी पत्करला बघा, मूर्ती साकारण्याचा. अतिशय लोकप्रिय झाले आपल्या देशामध्ये. तर अरुण योगीराज यांनी बघा इंडिया गेट येथे नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा 30 फूट उंचीचा पुतळा अतिभव्य 125व्या जयंती ज्यावेळेला होती त्यावेळेला बघा दिल्लीतल्या जे इंडिया गेट आहे त्या ठिकाणी बसवलेला पुतळा आहे. अतिभव्य, अतिसुंदर असा हा की देवाचीच देणगी म्हणावं लागल या कारागिराला. तर बांधवांनो, अशी माहिती आपल्याला आवडली असेल तर चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून जय श्रीराम अशी एक कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.